किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे गावरान पद्धतीने झणझणीत अशी सुकटीची चटणी बारीक. तुम्ही सुकटीची बोला नाही तर जावला बोला. तर इथे काय करायचं, असं काला तवा घ्यायचा लोखंडाचा आणि छान अशी भाजून घ्यायची. भाजल्यानंतर आहे ना त्याचा कुबट वास वगैरे काही येत नाही. पहिल्यांदा आधी ती साफ करून घ्यायची. साफ पण केलेली आहे, त्यात माती वगैरे काही खडं असेल ते काढून घ्यायचं, म्हणजे इथे कुबट वास येत नाही. आणि तुमच्याकडे काय बोलतात ह्याला, सुकट बोलतात का जवला, ते तुम्ही कमेंटमध्ये करा, कमेंट करा. इथे बघा गॅसवर छान अशी भाजून घ्यायची. आणि तुम्ही माझ्या चॅनलला लाईक नाही केले तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने अशी रेसिपी बनवा, तुम्ही कधीच अशी खाल्ली नसेल. तव्यावर भाजून सुकट घेतलेली आहे. 2 मिनिटं बघा भाजून घेतलेली आहे, असं लालसर कलर झालेला आहे. जास्त पण भाजायची नाही, जळल्यानंतर आहे ना वास येईल असा आणि पूर्णपणे टेस उतरल. म्हणून एक 2 मिनिटं असं भाजून घ्यायचं की असा खुशबू घरात सुटला की गॅस बंद करायचा आणि काढून घ्यायची सुकट. बघा तुम्ही ही रेसिपी माझी नक्की बघा आणि तुम्ही कुठल्या देशातून बघताय, कुठल्या तालुक्यातमधून ते कमेंट करा आणि नक्की सांगा. इथे बघा 2 मिनिटं झालेली आहे. आता ही सुकट भाजलेली आहे ना ती काढून घ्यायची. इथे आहे ना एक प्लेटमध्ये अशी काढून घ्यायची. इथे बघा भाजलेली सुकट तुम्हाला दाखवते, इथं असा चुरा होतोय म्हणजे इथे भाजलेली आहे. तर इथे काय करायचं, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. पाण्याने स्वच्छ धुतली ना, 2 ते 3 पाण्याने अशी स्वच्छ धुवायची. स्वच्छ धुतल्यानंतर आहे ना ती एका चालणी स्टीलची असते त्याच्यामध्ये अशी काढून घ्यायचा आणि त्याच्यावर लिंबू पिळून घ्यायचा. लिंबू पिळला ना खूप त्याचा असा खुशबू येतच नाही. इथे 2 ते 3 पाण्याने अशी स्वच्छ धुतलेली अशी चालणी घ्यायची आणि पाणी काढून घ्यायचा. पूर्णपणे अशी सुकी झालेली आहे. इथे काय करायचा, लिंबू पिळायचा. इथे मी पूर्णपणे अर्धा लिंबू घेतलेला आहे. अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा याच्यावर, छान असा खुशबू येतो आणि कुबट वगैरे वास काही येत नाही आणि हाताचा पण वास येत नाही ना, घरामध्ये पण वास सुटत नाही या सुक्या मच्छीचा. ह्याच्यासाठी आहे ना लिंबू टाकायचा. तुम्ही म्हणताय लिंबूची गरज नाही, पण मी नेहमीच लिंबू घेते. मच्छी असली, सुकी मच्छी असली तरी मी लिंबू घेते. तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर नका. इथे पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं. इथे तेल टाकलेलं आहे, तेल असं गरम झालं इथे कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकल्यानंतर आहे ना इथे कांदा टाकायचा. कांदा 2 ते 3 कट करून घ्यायचं. छान कांदा घेतला तुम्ही ना तर छान होते सुकी मच्छी. इथे तेलावर आहे ना सॉफ्ट करून घ्यायची.
इथे कांदा बघा छान असा गोल्डन झालेला आहे. इथे कांदा गोल्डन झाल्यावर इथे काय करायचं, अद्रक आणि लसणीची पेस्ट टाकायची 1 चमचा, छान अशी तेलावर परतून घ्यायची. इथे तेलावर परतलेली आहे. इथे टोमॅटो टाकायचा, 1 टोमॅटो आहे. टोमॅटो पण इथे तेलावर परतायचा. चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर टोमॅटो सॉफ्ट होतो आणि लवकर शिजतो. इथे भाजलेली सुकट टाकून घ्यायची, तेलावर परतायची, म्हणजे खुशबू छान येते तेलावर परतलेला आणि टेस्ट पण खूप छान येतो. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने अशी सुकी सुकट बनवा, नक्की तुम्हाला वास पण नाही येणार, हाताचा पण नाही आणि घरामध्ये पण नाही सुटणार. आणि फास्ट गॅस करायचा, फास्ट गॅसवर ही भाजून घ्यायची छान अशी तेलावर. एक नंबर टेस्टी होते, नक्की तुम्ही बघा. तुम्ही 1 चपाती खाणार तिथे 2 चपाती खाणार. इथे छान अशी तेलावर परतलेली आहे. इथे आपण आहे ना आता सुके मसाले टाकायचे. धना पावडर, किचन किंग मसाला, हल्दी पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर. ही पावडर आहे ना मसाला पावडर, ही कलरची आहे आणि आगरी मसाला आहे. मसाले फक्त अर्धी अर्धी चमचा टाकलेला आहे. आणि हे मसाले मी नेहमी भाजीमध्ये टाकते आणि हे सगळं मसाले घरगुती आहे. आणि तुमच्याकडे असतील ते मसाले टाका, असं नाही की हेच मसाले पाहिजे, जे घरामध्ये ते मसाले यूज करायचं. इथे हे सुके मसाले आहेत ते तेलावर परतून घ्यायचं. तेलावर परतल्यावर कलर छान येतो आणि त्यातला कच्चापणा आहे तो निघून जातो मसाल्यातला. इथे बघा कसा सुरेख इथे कलर आलेला आहे. इथे कोथिंबीर टाकायची. इथे आहे ना आता मी पाणी टाकणार आहे. पाणी मी कोमट केलेलं आहे गॅसवर, एक पेला पाणी टाकलंय. तुम्हाला तुमच्या किती गरजेनुसार पाणी टाका.
इथे बघा तुम्ही, ह्या सुकटीला उकली आलेली आहे, पण इथे गॅसवर आहे ना, एक स्लो गॅसवर एक 15 मिनटं आहे ना शिजवून घ्यायची. इथे 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. आता बघा, छान अशी सुकी सुकट शिजलेली आहे आणि बघाल तुम्ही कशी शिजले ती. पूर्णपणे इथे छान अशी शिजलेली आहे. इथे काय करायचं, कोथिंबीर टाकून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आणि प्लेटमध्ये काढून घ्यायची. चा व्हिडिओ पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. तांदळाच्या भाकरी शिका, चपाती शिका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.